कंटाळलं.
जेवूया.
अर्धा फोडणीचा भात तयार झालाय. अशा प्रकारे यांचे खूप ठसका झालेला आहे. आता आपण पोहोचलोय पालवा सालवा धरणाजवळ.
चालवा चालवा.
हेच आहे का?
इकडनं हा कॅप्चर.
वा, हा असा अप्रतिम सालवेश्वर डोंगर आणि हे व्हळ आहे.
वाळणे.
मस्तपैकी ही चूल आहे. या चुलीवर मस्त आम्हाला आता दुपारचं जेवण बनवायचं आहे. मस्त छोटीशी खोपी आहे या छोट्याशा धरणाजवळ. हा बांध आहे, पूल आहे. मस्तपैकी छान वाटेल. बघूच आपण पुढे सर्व काही. आमच्या नागेशरावांनी आता चूल पेटवली आहे. आता त्यांचं म्हणणं असं आहे, पहिला भात बनवायचा आहे, नंतर नंतर व्हळाला जाऊन मासे पकडायचे.
ही बघा चूल काही पेटत नाही.
चला, चालू झाला फोडणी द्यायचं काम. मस्त. इथं सर्व कापून बापून तयार केलेलं आहे नागेशरावने. हा झाला चिकन मसाला, लाल मसाला, चिकन मसाला
सिक्रेट मसाला.
आणि हा सिक्रेट मसाला. आता ह्याचे इंग्रेडियंट्स माहिती नाही सिक्रेट मसाल्याचे, पण हा सिक्रेट मसाला. झाली कांद्याची लसणाची फोडणी झाली आणि आता जातोय टमाटर. मस्त मस्त फोडणी दिल्यानंतर बटाटे टाकून भात टाकून शिजत ठेवायचा. मस्त फोडणीचा भात तयार.
घे तीच. हा ही बघ ना, ही पुढे कर ना मधली. हा साय सुगंध सुटलाय मस्तपैकी एकदम झकास, बोले तो एकदम झकास, रापचिक रापचिक. फोडणीच्या भाताचा तांदूळ, कुठला तांदूळ आहे रे हा?
रेशनचा तांदूळ
राशनचा तांदूळ. सगळ्यात बेस्ट तांदूळ म्हणजे रेशनचा तांदूळ.
नाही तर लागणार.
अशी भाजी, यात बटाटा, खूप ठसका झालेला आहे. आता तांदूळ टाकून फिरवायचं काम चालू आहे. अशा प्रकारे मस्त आता फोडणीला दिलेला आहे भात. अजून पाणी लागेल.
आणि नाही लागणार.
आता मस्त भात शिजायची वाट बघायची.
ए तिकडे कुठे टाकलं?
दादा आले खेकडा घेऊन. दादांना काम धंदे नाही.
अरे भेटला तो.
अर्धा फोडणीचा भात तयार झालाय. अशा प्रकारे यांचे फुकून फुकून हाड दुखायला लागले. नाग्या नशा चढते का रे फुगून फुगून?
एक
ना
कंटाळलं.
जेवूया.
जेवण घेतलं.
बस खिमा.
या बटाट्याचा फोडणीचा भात.
म्हणजे.
बस.
अरे मला एक ऑर्डर कमी आणायची आणि.
ए नाग्या,
काय भारी नजारा आहे. बघा बघा धरणावर जातोय आम्ही. बघा बघा आम्हाला बघा.
काय नाही माझं, काही नाही.
दादा दाखव ना तोंड तुझं. असं काय करतोय? तुझ्याच गावाला आलोय मी.
फायनली आपण स्पॉटला पोहोचलो. हा, टाक टाक बिंदास टाक. फायनली स्पॉटला पोहोचलोय मस्तपैकी. बघा, हा जो सालवा डोंगर आहे, इथं गावचा फेमस डोंगर आहे. या डोंगरावर मस्त पूजा पूजा होते, देवस्थान आहे असं बघायला गेलं तर. मस्त पाणी तुंबलं याच्यामध्ये, मासे बिसे खूप आहेत. आणि बघूया आपण इथे मस्त.
इकडेच जायचं होतं. हा इथे आहे
हा हा वरती
म्हशी बसते, तुम्ही बसा.
हा वरती आहे बार नाग्या.
दहा किलोमीटर.
अशी दोन हजार आणि अशी दहा दहा किलोमीटर.